गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा दिवस आहे सोमवारचा. तर मी चहा घेते, तर तुम्ही पण या चहा घ्यायला. तर रात्री जो ब्लाऊज शिवत होते तो फायनली माझा शिवून झालेला आहे. दीड वाजेपर्यंत ब्लाऊज शिवला. म्हटलं एकदा हातात काम घेतले. तुम्ही म्हणता इतक्या वेळ का पूनमताई, तर काय झाले, आपली मशीन आहे छोटी, तर ती खूप हळूहळू चालते, त्याच्यामुळं मी त्याला खूप वेळ लागला. आणि आज हा गाऊन वेअर केलेला आहे. कसं दिसतोय रंग, एकदम सुपर डुपर दिसतोय. आणि मला घ्यायचे होते गाऊन, पण दाजींनी केली इच्छा पूर्ण. तर चला आता बाकीचे कामं आवरायच्या, क्लासला जायचं आहे, चिवताईला उमला शाळेत जायचं आहे. थोडंसं उशिरा उठले, साडेसातला उठले आज, दाजीला कवळते मला. तर आवरायचं. मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते कसा शिवला तो. तर मी इथे करत आहे वांग्याची भाजी करते. आणि आज काय चपात्या वगैरे करणार नाही, आज करणार आहे बाजरीच्या भाकरी. तर बघा इथं आज थोडासा पसारा पडला किचनवरती, समजून घ्या आज खूप गडबड झाली. आणि ओमसाठी चिवताईसाठी नाश्त्याला पोहे केले होते, दाजींनी पण खाल्ले थोडेसे. <clears throat> तर चला आता पटकन आवरून घेते. चिवताईच्या अजून वेण्या घालायच्या, चिवताईला शंभू घातली, केस वगैरे धुतले चिवताईचे. आज वांग्याची भाजी आणि बाज बाजरीची भाकर करणार आहे. छान वाटण परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता थोडंसं पाणी ॲड करते आणि झाकण ठेवून देते, म्हणजे छान शिजून. हा कढई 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 खूप पातळ आहे, तर कढई हलते. सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यावर किचन आवरून घेईन. चला ताईच्या वेण्या पण घालायच्यात मला.
बघू शकता तुम्ही, ते आमच्यासाठी स्पेशल वांग्याची भाजी होतीये आणि पोहे पण केले. मी खूप नाटकं करते कारण
हा औषध घ्यायला खूप नाटकं करते, सगळी काळजी घ्यावं लागते पोरांची औषधं पाजण्यापासून.
मला औषध म्हणलं की उलटी येते आणि ही मम्मा
आता मी मला अंदाज आहे डायरेक्ट बॉटलनीच पाजते.
ना थांबा.
नाही धर धर धर, आंघोळ वगैरे घातली, वेण्या घालायच्यात. आणि बघा असा खोकला येतोय सारखा, ओढणीला पिन करायची. अंदाज आहे बरं का मला, नाही तर म्हणतात बॉटलनी पाजते. आकार जास्त मोठा, हिला कळत नाही वय औषध घ्यायला जुगती तरी आहे का नाही. आ माझी डावी पापणी का उडती?
आ, काय नाही, तसं चांगलं होतं.
म्हणजे येणारं संकट डावलून जातं. आता गोळ्या चारते तिला, मग हिला वेण्या घालायच्या तिच्या
मला ना मम्मा ते जेवणाच्या नंतर आहे.
सकाळी जेवणानंतर ना. आता पोहे वगैरे का रात्री जेवणानंतर. तर औषध पाजले आता. चल चल चल, आवर वेण्या घालायच्यात.
ना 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 मम्मा,
तर चला आता हिचं आवरून घेते पहिल्यांदा. लय नखरे करती औषध बिष अंग गरम लागतंय का नाही तुझं बघ बरं.
ए, मम्मी मला सारखी गोळ्याची माग लागते. मी नाही शाळेत जाणार मम्मी, मी रोज जाते का तीनशे पासष्ट तीनशे पासष्ट दिवस.
मग तुला बरं नाही नाही जायचं का तुला?
शकता तुम्ही, आम्ही अशी मटकी वगैरे काढतोय.
मग मटकी काढू लागावं लागतील पप्पांना. तुझे बियाणे ते घालायचे लय बाई कामाला डोक्याला टेन्शन. थांबा पाठी नंतर ना भरू ना.
नाही मी बांधतो काढतो.
वरच पण बघा. वर वर त्यांना.
नाही नाही,
ते झाले मटकी काढणं. आणि सकाळ सकाळ हे काम पहिलं पप्पाचं असतं आणि मग तिथून पुढे
आमच्या घरात सगळ्यांना वाटून वाटून काम आहेत. <laughs> पप्पांना मटकी धुणं, हॉटेलाची मटकी देणं, हे सगळं पप्पांचे काम आहेत.
आम्हाला हो.
आणि आमची कामं चिवताईच्या वेण्या घालणं, वमचं आवरणं, स्वयंपाक करणं, धुणं भांडी, ही आमची ए ह्याच्यात येईल
आणि आमचं काम काय?
खाणं पिणं, झोपणं, शाळेत जाणं, अभ्यास करणं, त्रास देणं, ही तुमची कामं आहेत.
त्रास पण द्यायचा.
आता चिवताईची वेण्या घालून घेते पहिल्यांदा, म्हणजे हिचं आवरून दिलं ना, अजून हिला पोहे खायचे, उशीर होतो का शाळेत जायला, मग असं उशीर उशीर.
आजारी अगं ते दहावीचे क्लासेस ना.
अभिजित नाही आला का अजून?
नाही आलं, जरा उशीर येतो.
दहावीच्या क्लासमध्ये ती पोरं लवकर जातात ना,
ते दाद्या ते तरी जातात. तिचं भाव आहे ना.
पोरं खेळत बसते शाळेत जाऊन.
ते आजारी असल्यावर आपले सगळे लाड पुरवतात.
हम्म रोज पण पुरवतो लाड, आजारी असल्यावरच नाही पुरवत.
तसं आजारी असल्या तर जास्त काळजी, म्हणजे पाय दाबून देणं, हात सगळी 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 असं तसं माझी मम्मी रोज माझी केअर करते की नाही.
हा चोपती की मम्मी, आता मम्मीला काय धंदा आहे तेवढाच.
पण आजारी असल्यावर माहोल आपले मम्मी पप्पा म्हणतात शाळेत नको जाऊ, घरी राहा.
चला आता बंद करा व्हिडिओ, आवरा बंद कर.
आता तर सगळं उलट आहे, कारण जे जे सुट्टी मारतात त्यांना त्यांनी जा मम्मी पप्पाला विचारते, ते म्हणतात शाळेत जा. आणि मला तर एका दिवशी कंटाळा म्हणलं मम्मा
तर आता वेण्या झाल्या चिवताईच्या, थोड्याशा सैल घातल्या, ओली केस आहेत, नंतर मग कोंडा वगैरे व्हायची भीती असते त्याच्यामुळं. आहे का नाही? मला बडबड करते बघा सैल वेण्या घातल्या म्हणून.
इथं क्लिप लाव मग.
नको ते चुकल म्हणजे थोडंसं, नाहीतर मग कोंडा वगैरे होतो बाळा. तर झाल्या चिवताईच्या वेण्या घालून आणि थोड्याशा सैलच वेण्या घातल्यात. त्याचं कारण असं की केस खूप ओले आहेत ना, म्हणून सैल वेण्या घातल्यात. तर मला बडबड करते सैल वेण्या घातल्या म्हणून, आहे ना. आ माझी लेक लय हाय कुरकुरी, माझी लेक लय कुरकुर करती मला सासू
माझ्या मम्मीला सासू नाही ना म्हणून मग.
कुरकुर करती. हा तर चला आता झालंय वेण्या घालून.